हाय फ्रेंड, कसे आहात? Swati's Life चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी ना मस्त mutton बनवलं आहे आणि एकदम खूप मस्त सोप्या पद्धतीने mutton बनवलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगते मी कसं बनवलं आहे. तर मी कांदा घेतला आहे, तीन चार कांदे घेतलेत मस्त आणि असे कापलेत उभे उभे आणि त्याला ना मस्त ना असा कलर येईपर्यंत ना भाजून घेणार आहे मी. तुम्हाला दाखवते मी. पण ना फक्त कांदा आणि सुकं खोबरं हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि असा कलर आला पाहिजे तर मग आणखीनच मस्त brown brown colour brown colour आला ना की टेस्टी पण mutton खूप छान होतं. आणि ह्याला ना फक्त परत एक परत कांद्याची गरज नाही लागत. जेवढं आपण कांदा टाकलो आहे ना तेवढंच टाकायचं. आणि मग त्याच्यानंतर मी हे सुकं खोबरे सुकं खोबरे ओलं खोबरं नाही आहे, सुकं खोबरं मी किसलेलं आहे आणि ते मी कांद्यासोबत भाजते. आणि वरतून ना दोन तीन चम्मच आहे ना मी तेल पण टाकलं आहे, म्हणजे आणखीन चांगलं मस्त गरम गरम व्हावं. खूप सोप्या पद्धतीने mutton आहे. आणि हे मी मिक्सरला लावलं, मस्त याची मी पेस्ट बनवून टाकली. आणि मग त्याच्यानंतर मी घेतले हे अर्धा किलो mutton आहे. अर्धा किलो mutton भरपूर झालं आमच्या दोघांना. आणि मग ते टाकले मी कुकरमध्ये, कारण कुकरमध्ये तर शिट्या लावल्या पाहिजे. कुकरमध्ये लावलं तरच mutton थोडंफार फार पटकन तरी शिजेल. त्याच्यात मी हळद आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि चार शिट्या काढलेल्या आहेत त्याच्या. आणि शिट्टी झाल्यानंतर, शिट्टी थंड पूर्ण झाल्यानंतरच मी मटणाला बाहेर काढलं. बघा मस्त शिजलेलं आहे mutton, थोडंसं कच्चं आहे पण तसंच पाहिजे. आणि हा रस्स्याचा थोडंसं रस्सा आहे ना त्याचं मी सूप बनवून पिणार आहे. घेतलं मी एक भांडं आणि हे बघा, हे बाजूला जे आहे ना ते कांदा आणि जे खोबरं होतं ना सुकं खोबरं त्याची पेस्ट आहे. आणि हे एवढाच मसाला आहे ज्याच्यामध्ये mutton मसाला, हळद, मिरची पावडर, मीठ आणि धनिया आणि तेजपत्ता, बस एवढंच एवढंच टाकणार आहे मी, बाकी काहीही नाही. पण खूप छान mutton होते, एकदम सुंदर. आणि मटणाला ना बिलकुल टमाटरची गरज नाही. मोठे चम्मच, दोन मोठे चम्मच मी तेल घेतलेलं आहे आणि त्याला मस्त गरम गरम पहिला झालं पाहिजे तेल, तरच मस्त तडकासारखा आवाज आला पाहिजे, तडतड तडतड.
हे बघा, हे mutton आणि mutton आणि पाणी मी वेगळं केलेलं आहे, कारण mutton पहिला शिजवणार ना मी, त्याच्यानंतर मग मी पाणी टाकणार म्हणून. तेजपत्ता टाकला आहे मी तीन चार. आणि तेजपत्ता टाकल्याबरोबर हे जे आपण खोबरं आणि कांद्याची जी पेस्ट बनवली आहे ना ते मी त्याच्यात तेलामध्ये टाकते आणि ह्याला मस्त ना कलर येईपर्यंत मी शिजवणार आहे. मेन ना मसाला मसाला मेन शिजला पाहिजे. मसाला मेन शिजला ना त्याचा कलर एकदम वेगळा झाला ना, म्हणजे भाजीला भाजी म्हणजे मटणाला टेस्टच वेगळी येते. म्हणजे भाजी पण जर समजा तुम्ही बनवली ना आणि मसाला मेन तुम्ही एकदम सुंदरपैकी शिजवला ना त्याला टेस्ट अतिशय वेगळीच येते. मसाला जरा थोडा शिजावा म्हणून मी झाकण करून शिजवते. आपोआप मस्त मस्त कलरच चेंज होऊन जातो मसाल्याचा. खूप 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 सोप्या पद्धतीने. थोडं गार्लिक पेस्ट टाकावं, ginger garlic paste, taste taste येते त्याच्याने, टेस्ट. जो मसाला मी एकत्र करून घेतला आहे ना तो सगळा टाकणार आहे मी तिथे. बस एवढंच आहे आणि यात याच्यातच mutton बनणार आहे बस झाला. याच्या व्यतिरिक्त मी अजून काहीही टाकलेलं नाही आहे. जो मसाला बनवला आहे ना त्याला मस्त तेलाची तर्री आली पाहिजे, एक नंबर. दाखवते तुम्हाला. थोडं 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 पाणी टाकून जरा थोडासा मसाला शिजून घ्यायचा.
जे मिक्सरमध्ये वाटलं होतं ना वाटण, मिक्सरमधून वाटण काढलं आणि त्याच मिक्सरमध्ये पाणी घेऊन तेच पाणी टाकलं होतं मी. आणि झाकण ठेवून ना मस्त मी थोडंसं शिजवणार आहे. झाकणावर थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण खाली लागू नये म्हणून मसाला, म्हणून पाणी टाकलं आहे. वाफेवर तर आणखीनच छान शिजून येते. दाखवते बघा मी तुम्हाला कसा मसाला शिजते बघा, मस्त एक नंबर अशी तेलाची अशी तरी आल्यासारखी आहे वरती, मस्त लागतं. आता मेन ना हा मसालाच मेन इम्पॉर्टंट आहे. मसाला एकदा का मसाला एक वेळा सुंदर शिजला ना मटणाची टेस्टच वेगळी होऊन जाते. mutton आणि हे mutton मी याच्यात टाकलं आहे मसाल्यामध्ये. मसाला एकदम अतिशय सुंदर शिजला आहे ना, त्याच्यामुळे मग मी mutton टाकलं त्याच्यात. असं mutton होतं ना, असं mutton होतं ना की जसं काही हॉटेलमधूनच आपण आणलं आहे. फुल फुल कलर एकदम मस्त झणझणीत कलर आल्यासारखा वाटतो. तसं माझी सवयच आहे मसाल्यामध्ये पहिला शिजून द्यायची, म्हणून मी झाकण लावून शिजूनच देते त्याला. तोपर्यंत मागणी आली की मला आमलेट बनवून दे, म्हणून मी म्हटलं चला बनवते. एका दोन आमलेट टाकलेत, अंडी टाकले, तर एकाला मिरची पावडर, एका साईडला मिरची पावडर टाकली आणि एका साईडला फक्त ओन्ली मीठ टाकलं आहे. मिरची पावडर मीठ आणि एका साईडला ओन्ली फक्त आणि फक्त मीठ टाकलं आहे. तोपर्यंत म्हणाले की मी खात असतो. मी म्हटलं ठीक आहे चालेल. तोपर्यंत आमलेट बनवून दिलं. त्याच्यानंतर थोडासा सरबत बनवायची इच्छा झाली, सरबत बनवले. सरबतमध्ये लिंबू, जलजिरा, मीठ, साखर, पिठी साखर, एक नंबर बनलं होतं मस्त. जलजिरा.
बर्फ, अरे हां, बर्फाशिवाय तर मजाच नाही येत होती. बर्फ टाकला. मस्त मस्त. तो mutton शिजेपर्यंत आमलेट आणि लिंबू सरबत बनवलं मी. हे बघा, मस्त ना. तोपर्यंत mutton बघूया आता, चला कसं झाले, काय झाले. वाव, मस्त ना. मसाल्यामध्ये जरा थोडंसं ना मटणामध्ये ना बटाटे पाहिजे होते, म्हणून मग मी बटाटे पण टाकलेत त्याच्यात. कारण ह्या मसाल्यामध्ये ना बटाटा टाकला ना तर एक नंबर बटाटा लागतो बिर्याणीसारखा. आणि मग नंतर तुम्हाला लागेल तेवढं पाणी टाकायचं. मला ना एकदम पातळ पातळ जेवण नाही आवडत, म्हणजे कालवणासारखं. मला ना असं थोडंसं रस्सा ना घट्ट घट्ट पाहिजे. ताट टाकून पुन्हा थोडासा वेळ शिजवून देते मी. बघा mutton एक नंबर ना, एक नंबर mutton बनलं आहे. मग अजून दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त ना, एक नंबर झालं आहे mutton. आणि हां, हे बघा, पाणी मला जेवढं लागेल तेवढंच मी घेतलं आहे. मीठ आणि पाणी तुमच्या सोयीनुसार. मस्त फुलके चपात्या पण बनवलेत. मी विचार केला आहे mutton झालं तर मग आता वाढूनच टाकते जेवण. वाव, किती मस्त mutton झालं आहे ना, एक नंबर. सुंदर सुंदर.
चला ताट वाढून घेते. मस्त भात, mutton, दोन चपात्या वाढते आणि लिंबू, कांदा. कशी वाटली माझी रेसिपी तुम्ही बरं सांगा बरं. मटणाचा रस्सा कसा बनला आणि तुम्ही पण बनवून बघा एकदम सोप्या पद्धतीमध्ये, बिलकुल टमाटर वगैरे टाकण्याची गरज नाही. मला नक्की सांगा की कशा बनलं आहे mutton, कसं बनलं आहे आणि तुम्हाला आवडलं का. आणि ही माझं थाळी. Thank you, bye bye.